नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश जलवाडा. दिनांक 15/6/2024 रोजी किनवट तालुक्याचे आमदार भीमराव केराम साहेब यांनी इस्लापूर येथील इच्छापूर्ती गणेश मंदिर CC रस्तासाठी स्थानिक निधीतून 15 लक्ष रुपये मंजूर केले होते आणि यांचे भूमिपूजन करण्यासाठी त्यांनी या प्रांगणात उपस्थित झाले होते. त्या दरम्यान लोकांनी आपल्या आपल्या समस्या गावातील मांडल्या होत्या. त्यामध्ये CC रस्ता आणि गावातील नाली पाहिजेत म्हणून, परंतु हे ग्रामपंचायत पातळीवरील समस्या असल्यामुळं त्यांनी ग्रामपंचायत अंतर्गत ते पूर्ण करून घ्यावे असेही केराम साहेब यांनी आपल्या भाषणशैलीमध्ये रोखठोक बोलले. त्यानंतर जे की केराम साहेबांनी बौद्ध विहारासाठी जो निधी 50 लक्ष रुपये मंजूर केला, त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांचाही 40 लक्ष निधी जो मंजूर केला, त्यांचे काम का पूर्ण होत नाही असेही प्रश्न तिथं उपस्थित झाले. त्यामुळे गावातील ज्या काही समस्या असेल ते स्थानिक पातळीवर मिटून घ्यावे आणि लवकरात लवकर कामे करून घ्यावे असेही आपल्या भाषणशैलीमध्ये त्यांनी आपली भावना व्यक्त केली. त्यानंतर आणि काही निधी पाहिजेत असेल किंवा काही कामे असेल तर माझ्यापर्यंत जरूर आणा, ते त्यांना जे काही निधी लागेल ते आम्ही देऊ असेही त्यांनी आपल्या वक्तव्यात म्हटले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले गावातील सरपंच प्रतिनिधी नारायण सिंगारे साहेब, त्यानंतर उपसरपंच प्रतिनिधी बालाजी दुरपडे साहेब, त्यानंतर तुकाराम बोनगीर, दंडे प्रकाश, राजू गटपाळे, अजीज टेलर, माहूरकर, स्वप्नील गरडे, पवार, संजय गुळेकर असे अनेक गावातील व परगावचे या भूमिपूजनासाठी उपस्थित होते. त्यानंतर साहेबांनी असंही सांगितलं की जर तो निधी किंवा ते काम तिथं होत नसेल तर तोच निधी आणि तेच काम आम्ही दुसऱ्या गावाला जिथं आवश्यकता आहे तिथं आम्ही देऊ असेही आपल्या शब्दामध्ये व्यक्त केले. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. जय भीम, वंदे मातरम.